पोह्यांची चकली बनवण्यासाठी मी इथे पंधरा मिनिटे अगोदर पोहे आपण जसं पोहे बनवताना भिजवतो तसे भिजवलेले होते. आता आपल्याला हे असे व्यवस्थित असे मळून घ्यायचे आहेत, एकजीव करायचे पूर्ण. याचा असा घट्टसर आपण गोळा तयार करून घेणार आहोत. याला थोडंसं एकजीव व्हायला थोडासा वेळ लागतो. पोहे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत, मी इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्ही यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल मिरची देखील वापरू शकता. थोडीशी तीळ घेतले, जिरे आणि इथे खाण्याचा सोडा घेतलेला आहे चिमूटभर आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व आपण आता यामध्ये ट्रान्सफर करूयात आणि चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. सोडा टाकण्याऐवजी तुम्ही यामध्ये जर पापड खार वापरलात तर तरीसुद्धा आपली ही चकली मस्त अशी कुरकुरीत होते, अगदी पापडासारखी टेस्ट देते जर आपण यामध्ये पापड खार वापरलं तर. पूर्ण मीठ मिक्स होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून आपण आता हे आपल्याकडे जो शेव काढण्याचा सोऱ्या असतो त्याच्यामध्ये आपल्याला एक चकलीचा साचा देखील येतो, तर तो साचा वापरून आपल्याला चकली तयार करायची किंवा तुम्ही कॅरी बॅगच्या पिशवीला छोटंसं होल करूनही चकली तयार करू शकता. थोडंसं तेल टाकूनही आपण याला मळून घेणार आहोत, म्हणजे मग हे पूर्ण एकजीव होतं आणि हाताला किंवा सोऱ्यालाही चिटकत नाही. तर असा मस्त याचा गोळा तयार झालेला आहे. इकडे मी हा सोऱ्या घेतलेला आहे, त्याला देखील थोडंसं तेलाने ग्रेस करूयात, म्हणजे मग आपलं जे हे बॅटर आहे ते आपल्या सोऱ्याला चिटकणार नाही. आणि आता आपण हे सोऱ्यामध्ये व्यवस्थित सेट करून थोडंसं प्रेस करूयात, म्हणजे मग आपली चकली तुटणार नाही आहे. यामध्ये थोडीशी हवा राहिली तर मग चकली मध्येच तुटते, त्यामुळे थोडंसं दाबून असं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. आता तर मी इथे हे ताट घेतलेलं आहे, आपण याला देखील थोडंसं तेलाने ग्रेस करूयात, म्हणजे मग आपली चकली ताटाला देखील चिटकणार नाही आहे. अगदी थोडं थोडंसं तेल लावणार आहोत, खूप जास्त नाही. आणि आता मस्त अशी चकली तयार करून घेऊयात.
तर अशा पद्धतीने चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या उन्हात ठेवणार आहोत आणि एक दिवस पूर्ण वाळू देणार आहोत. दुसऱ्या दिवशी आपण ह्या तळणार आहोत. चला तर मग आता आपण याला उन्हात ठेवू. तर पोह्याच्या ह्या चकल्या मी काल दुपारी उन्हामध्ये ठेवलेल्या होत्या. पूर्ण एक दिवस मी याला व्यवस्थित वाळून घेतलेला आहे. आता आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. कढाईमध्ये मी तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. आपल्याला इथे खूप जास्त प्रमाणात तेल लागत नाही, अगदी कमी प्रमाणात तेल घेऊनही आपण ह्या चकल्या व्यवस्थित तळू शकतो. तर आता तेल गरम झालंय की चेक करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. एका वेळी तेलामध्ये जेवढ्या चकल्या बसतील तेवढ्याच आपण तळणार आहोत. एक साईड व्यवस्थित तळून झाली की आपण त्या पलटी करून दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ह्या तळून झालेल्या आहेत. आता ह्या आपण डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही चकल्या बनवण्याऐवजी जर याच्या पापड्या तयार केल्या त्यासुद्धा छानच होतात. चकल्या बनवायला थोडंसं डिफिकल्ट आहे, कारण चकली मध्ये मध्ये तुटत राहते. त्यामुळे आपण याच्या चकल्या न बनव बनवायच्या ऐवजी याच्या पापड्या देखील व्यवस्थित बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या चकल्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला एक अशी तोडून दाखवते. अगदी सहज असा याचा मस्त कुरकुरीत असा भुगा तयार होतोय आणि खायला देखील ही खूप टेस्टी लागते, अगदी मस्त लागतंय. तर तुम्ही देखील अशी ही पोह्यांपासून चकली नक्की ट्राय करून बघा.